नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज जे आहे vasai virar शहर महानगरपालिकेचं आर्थिक संकल्प जे आहे बजेट सादर करण्यात आलेलं आहे. हे बजेट जे आहे 3112 करोडचं बजेट आहे, जे या अंदाजक जे खर्च या महापालिकेमध्ये येवक जावक जे खर्च होणार आहे या बजेटमधून होणार आहे आणि हा बजेट जे आहे पेश करण्यात आलेला आहे.
महानगरपालिका सन 2024-25 या आर्थिक वर्षातील बजेट सादर करण्यात आलेलं आहे. सदरचं बजेट हे 3112 कोटी रुपयांचं असून सदरचं बजेट हे 12.33 कोटी रुपयाचं शिलकी अंदाजपत्रक आहे. या बजेटमध्ये प्राधान्याने जमेच्या बाजू जर बघितल्या तर मालमत्ता करामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची वाढ न करता मालमत्ता कर याची रिकव्हरी ही साधारणतः 384 कोटीपर्यंत जाईल असा मानस व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा म्हणजे पाणीपट्टीचा आहे. पाणीपट्टी मागच्या म्हणजे ह्या मार्चपर्यंत 82 कोटी रुपये जमा होईल असं अपेक्षित आहे, परंतु पुढच्या वर्षी साधारणतः 120 कोटी रुपयापर्यंत पाणीपट्टी वसूल होईल असं अपेक्षित आहे. या वाढीचं कारण म्हणजे शहरासाठी सूर्या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्हाला आता किमान 100 MLD एवढं अतिरिक्त पाणी प्राप्त होत आहे. त्यामुळे ज्या प्रलंबित नळ जोडण्या आहेत ते देण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे व्यावसायिक आणि औद्योगिक आस्थापना आहेत त्यांचा देखील सर्वे करून त्यांच्याकडे ज्या काही नळ जोडण्या असतील त्यांचं व्यापारी पद्धतीने त्यांना आकारणी करून त्यांच्याकडनं पाणीपट्टी पूर्वलक्षी प्रभावाने रिकव्हर करण्याची देखील कार्यवाही सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे अनधिकृत ज्या नळ जोडण्या असतील त्याच्या देखील सर्वेक्षण करून त्या खंडित करण्याचं किंवा दंडात्मक रक्कम आकारून त्यांच्याकडनं पाणीपट्टी वसूल करण्याचं देखील नियोजन आहे. त्यामुळे ही रक्कम 82 कोटीहून 120 कोटी रुपयापर्यंत आम्ही नेऊ असा आमचा मानस आहे.
मागील वर्षी भरपूर पूर झाला होता, त्यावेळी पूर येऊ नये त्यासाठी काय काय उपाययोजना?
पूर व्यवस्थापनाकरता तसेच आपत्ती व्यवस्थापनाकरता या बजेटमध्ये भरीव तरतूद केलेली आहे. पूर व्यवस्थापनाच्या बाबतीत बघितलं तर मागील अनुभव लक्षात घेता 20 वेगवेगळे कामं आम्ही या 9 प्रभागामध्ये आयडेंटिफाय केलेली आहेत, नक्की केलेली आहेत. ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं त्या ठिकाणी आम्ही कामं ॲक्च्युअल सुरुवात केलेली आहे. त्यापैकी 20 कामांपैकी 10 कामं प्रत्यक्षात सुरू झालेली असून उर्वरित 10 कामं ही निविदा स्तरावरची आहे आणि ह्या 20 कामांना साधारणतः 79 कोटी एवढा निधी खर्च होणार आहे. त्यामुळे आमचा मानस असा आहे की जी कामं सुरू आहेत ती साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण होतील, जेणेकरून पूर परिस्थितीवर थोड्याफार प्रमाणात का होईना मात करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे की जे नाले आहेत ते नाल्यांचं बळकटीकरण करणं असेल, त्यांचं खोलीकरण करणं असेल, त्या नाल्यांमधून वाहणाऱ्या पाण्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं असेल, हा देखील काम आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की IIT आणि निरीचा जो रिपोर्ट आहे त्याप्रमाणे काही रस्त्यांचं उंची वाढवणं, त्या ठिकाणी कलवर्टच्या जास्तीच्या व्यवस्था करणं, जेणेकरून पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होईल, या दृष्टिकोनातून ॲक्च्युअल उपाययोजना सुरू केलेल्या आहेत.
त्यानंतर जे आरोग्य विभाग आहे, शैक्षणिक विभाग आहे, याच्यासाठी काय बजेट काढलेलं आहे आणि मागच्या वर्षी जर काय बजेट होता कशा पद्धतीचा खर्च झालेला आहे, कमकुवत इथे ही महापालिका आहे या पद्धत याच्यावर?
आरोग्य विभागाचा विचार जर केला असता तर आरोग्य विभागामध्ये आपल्याकडे महानगरपालिका क्षेत्रामध्ये 7 हॉस्पिटल्स आहेत, 21 UPSCs आहेत, माता बाल संगोपन केंद्र आहेत, मातृ निवारा केंद्र आहेत. तसंच आता आपण आता काही दिवसापूर्वी आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असे 3 दवाखान्यांचं उद्घाटन देखील केलं आहे. त्या ठिकाणी नागरिकांना आरोग्याच्या सेवा देखील सुरू केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे शासनाच्या सूचनेप्रमाणे आपण 12 आरोग्यवर्धिनी केंद्र देखील कार्यान्वित केलेले आहेत. त्या ठिकाणी मोफत उपचार, मोफत तपासण्या, मोफत औषधं देण्याचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी नागरिकांचा चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतो आहे. त्याचप्रमाणे रक्त तपासणी करण्याकरता ज्या आपण आउटसोर्सिंग देखील केलेलं आहे, जेणेकरून रक्त तपासणीकरता ज्या गोष्टी जी रक्कम असते त्यामध्ये मिनिमम कमीत कमी रक्कम किती असावी हे आम्ही निश्चित करून दिलं त्या आउटसोर्सिंग केलेल्या एजन्सीजला, आणि त्या उपर जी रक्कम लागते ती महापालिका आपल्या फंडातून खर्च करते आहे. त्यामुळे नागरिकांना तो देखील दिलासा मिळाला आहे. ही योजना साधारणतः ज्यांच्याकडे पिवळ्या कलरचं रेशन कार्ड आहे, दारिद्र्य रेषेखालची मंडळी आहे आणि ज्यांनी 24 तासपेक्षा जास्त कालावधीकरता आमच्या महानगरपालिकेच्या दवाखान्यांमध्ये ॲडमिशन ज्यांचं आहे यांच्याकरता देखील आम्ही ह्या महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांकरता लागू केलेली आहे.
सर, शैक्षणिक विभागासाठी पत्रकारांनी जे तुम्हाला विचारपूस केलेली आहे त्याच्याबद्दल तुम्ही फिरवाफिरीचं उत्तर दिलेलं आहे की असं ते गरिबांच्या मुलांसाठी हे महापालिकेमध्ये, जसे mumbai महापालिका आहे तिथे पण शैक्षणिक विभाग बळकट आहे, महापालिका इथे या विभागात बळकट नाही आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
फिरवाफिरवीच्या उत्तरापेक्षा जी वस्तुस्थिती ती सांगणं माझं काम आहे. त्यामुळे महापालिकेचा शिक्षण मंडळ अस्तित्वात आणण्याकरता धोरणात्मक निर्णय लागतात. त्यासाठी महापालिकाच्या स्तरावर त्याचे ठराव होऊन, आर्थिक तरतूद होऊन, त्याचा शिक्षण मंडळाचा आकृतीबंध तयार होऊन शासनाकडे मंजुरीला पाठवावा लागतो. शासनाकडनं देखील आपल्याला याच्यामध्ये अनुदान प्राप्त होत असतं. त्यामुळे शासन स्तरावर देखील याची कार्यवाही करणं आवश्यक असतं. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला एवढा मोठा निर्णय जर घ्यायचा असेल, कारण की याची आस्थापना बऱ्यापैकी मोठी असते, कारण की आता आपल्याकडे ज्या 117 जिल्हा परिषदेच्या शाळा महापालिका कार्यक्षेत्रात सुरू आहेत त्यांचा किती आस्थापना आहे, त्याच्यावरचा येणारा खर्च किती आहे, त्याला शासनाकडून किती अनुदान मिळतं, त्याचप्रमाणे नव्याने किती शाळा आपल्याला तयार करणं आवश्यक आहे, याचा सगळा अहवाल तयार करावा लागणार आहे. त्याच्यानंतर तो जेव्हा महापालिका स्थापित होईल, इलेक्शन झाल्यानंतर जनरल बॉडीसमोर हा विषय ठेवून सर्व व्यापी सर्व पदाधिकाऱ्यांच्या नागरिकांच्या सहमतीने हा निर्णय घेऊन हा शासनाकडे मान्यतेला पाठवावा लागणार आहे. तदनंतर ही कार्यवाही होईल. तरी देखील आपण महापालिकेच्या बजेटमधून आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांच्या दुरुस्त्या असतील, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना गणवेश असतील, दप्तरं असतील, वह्या असतील, खेळाचं साहित्य असेल, इतर सर्व बाबींवर आपण कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये मदत करत असतो.
घनकचरा साफसफाई ज्या पद्धतीनं शहरामध्ये होत आहे, आजच्या परिस्थिती अशी आहे की जिथं उभं राहिलं तर तोंडात बोलताना मच्छर जातात. फवारणी किंवा या पद्धतीचे नालेसफाई किंवा तिथे जे औषधं लागतात त्याच्यावरती कार्य होत नाही आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
घनकचरा व्यवस्थापनाकरता आपण एक प्रकल्प अहवाल तयार करून शासनाची मंजुरी देखील त्याला प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण गोखिवरे येथे एका कंपनीला जी L1 lowest आलेली कंपनी होती बिडरच्या माध्यमातून, तर तिला आपण कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. त्यांना वर्क ऑर्डर देखील दिले, त्यांना ऑलरेडी काम चालू केलेलं आहे. हा एक मुद्दा आहे. त्याचप्रमाणे आपण तिथंच कन्स्ट्रक्शन अँड डिमॉलिशन वर्क करण्याचं काम देखील आपण आता कार्यान्वित करतो आहे आणि जागा आयडेंटिफाय करून आपण बायोगॅसचे प्रकल्प देखील आपण त्या ठिकाणी राबवायचा आपला मानस आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो मच्छरांची वाढ झालेली दिसते आहे वातावरणातल्या बदलामुळे, त्याचप्रमाणे काही अस्वच्छतेमुळे देखील मच्छर वाढलेले असतील, परंतु आमच्याकडची जी एजन्सी आहे त्यांना आम्ही ज्या वेळेस मच्छरांचं ब्रिडिंग होतं, साधारणतः पहाटेच्या वेळेस मच्छरांचं ब्रिडिंग होत असतं, तर त्यावेळेस त्यांना औषधाच्या जंतुनाशकांच्या फवारण्या करून जेणेकरून ब्रिडिंगच कमीत कमी होईल किंवा थांबवता येईल या दृष्टिकोनातून कारवाई चालू केलेली आहे. त्याचप्रमाणे दिवसातून 2 वेळा तरी किमान फवारणी, औषध फवारणी होईल, जंतुनाशक फवारणी होईल या ठिकाणी अशी व्यवस्था महापालिकेमध्ये करण्यात आलेली आहे.
परंतु सर 6 महिने झाले कुठे अशा आमचा रिपोर्ट आहे की इथे लोक जात नाही आहे, तुमचे कर्मचारी जाऊन फवारणी किंवा औषध धूर असेल किंवा काय त्या पद्धतीचं मच्छरावर उपाययोजना करत नाही.
या अनुषंगाने आपल्याला सांगू इच्छितो की 100पेक्षा जास्त जागा आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस आमचे कर्मचारी पाठवतो त्यावेळेस त्या परिसरातील नागरिकांच्या सह्या देखील आम्ही त्यांच्या रजिस्टरवर घेत असतो. त्यामुळे नागरिक कर्मचारी जात नाही हे म्हणणं संयुक्तिक होणार नाही.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.